श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण बोलणार आहोत यंदाच्या मकर संक्रांतीबद्दल एक अतिशय महत्त्वाची आणि गुप्त माहिती जी 99% स्त्रियांना माहीतच नाही. यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. पिवळा रंग शुभ असला तरी काही गोष्टी पिवळ्या असल्या तरी घातक ठरतात. आणि हो, हळदी कुंकू नाही केले तरी चालते, पण काही चुका केल्या तर आयुष्यात अडचणी वाढू शकतात. हा व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे संक्रांतीचे एक अतिशय प्रभावी उपाय जो स्त्रियांसाठी फारच शुभ असणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. प्रथम आपण थोडक्यात बघूया मकर संक्रांती म्हणजे काय. सूर्याचा मकर राशीत प्रवेश, नकारात्मकतेचा अंत आणि सकारात्मकतेची सुरुवात, स्त्रियांसाठी सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धी वाढवणारा दिवस. या दिवशी स्त्रीने जे केले ते संपूर्ण वर्षभर परिणाम करते असे शास्त्रात सांगितलेले आहे. यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, म्हणजेच काय तर पिवळा रंग म्हणजे गुरुग्रह, सौभाग्य, ज्ञान, स्थैर्य. पण लक्षात ठेवा, सगळ्या पिवळ्या वस्तू शुभ नसतात. आता पाहूया संक्रांतीला चुकूनही घालू नका या चार वस्तू. यंदा 2026मध्ये यंदा संक्रांती जी आहे तर ती 14 जानेवारी वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. क्वचितच असं कधी होतं की संक्रांत ही 15 किंवा 13 तारखेला येते, नाहीतर कायम संक्रांत ही 14 जानेवारीला साजरी केली जाते. यावेळेस 13 जानेवारीला भोगी, 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला करिदिन, ज्याला क्रिकांत म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचे हे तीन जे सण आहे तर ते साजरे केले जाणार आहे आणि यावरतीच आपलं संपूर्ण जे वर्ष आहे तर ते टिकलेलं असतं. त्यामुळे या दिवशी केलेल्या चुका आणि केलेले जे काही आपल्याकडनं पाप झालेलं आहे तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला पूर्ण वर्षामध्ये भोगावे लागतं. त्यामुळे या दिवशी चुकूनही चुका ज्या आहेत तर त्या करू नका. पण केलेल्या सत्कर्माचं फळ जे आहे तर ते हजारो आणि लाखो पटीने जास्त प्रमाणात आपल्याला मिळतं हे लक्षात ठेवा. संक्रांती देवी दुसरी तिसरी कोणी नसून एक देवी आहे आणि ती माता पार्वतीचंच एक स्वरूप आहे. शंकासूर नावाच्या राक्षसाचा तिने या दिवशी वध केला होता आणि करिदिनाच्या दिवशीच म्हणजे क्रिकांताच्या दिवशी क्रिंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याचवरनं संक्रांत आणि क्रिकांत हे दोन नाव देण्यात आलेले आहे.
अनेक स्त्रिया पिवळ्या साडीसोबत काळा ब्लाऊज, काळी बांगडी, काळी पर्स वापरतात, पण संक्रांतीच्या दिवशी यंदा संक्रांतीने जो रंग परिधान केलेला आहे तर तो रंग आपल्याला चुकूनही घालायचा नसतो. आणि सांगितल्या पद्धतीने यंदा संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचे ब्लाऊज किंवा पिवळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला या दिवशी घालायच्या नाही आहेत. पिवळ्या रंगाची टिकलीसुद्धा आपल्याला वापरायची नाही आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की पिवळ्या रंगाची आमच्याकडे साडी आहे पण त्यामध्ये थोडेसेच काठ पिवळे आहे किंवा मग थोडेसेच काठ जे आहे तर त्यामध्ये किंवा थोडासा पिवळा रंग जो आहे तर त्या साडीमध्ये आहे, बाकी दुसऱ्या कलरची साडी आहे तर चालेल का? तर अजिबात नाही. बघा, पिवळा रंग या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य आहे. पण जर तुमच्याकडे सोनेरी कलरचे काठ असलेली साडी असेल तर ती तुम्ही आवर्जून घालू शकता, कारण पिवळा रंग आणि सोनेरी रंग यामध्ये फरक आहे. मग तुम्ही जो गडद पिवळा रंग असतो तो घालायचा नाही, त्याचबरोबर जो आंबा कलरचा रंग असतो तर तो सुद्धा तुम्हाला या दिवशी घालायचा नाही. असे हे साडीचे जे नियम आहेत तर ते आपण बघितले. साडीमध्ये कुठेही पिवळा रंग नसावा हे लक्षात ठेवा. मग त्याऐवजी तुम्ही ज्या काही शुभ रंगाच्या साड्या आहेत मग त्यामध्ये तुम्ही हिरवा, लाल, गुलाबी, केशरी, नारंगी या रंगाच्या साड्या घालू शकतात. अर्थात तुम्ही काळ्या रंगाची साडी देखील या दिवशी घालू शकतात. फक्त पिवळ्या रंगाची आपल्याला साडी घालायची नाही. अर्थात पिवळा रंग जो आहे तर तो अशुभ अजिबात नाही आहे, पण यंदा संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. आता त्यानंतर पुढच्या गोष्टीकडे आपण जाऊया, त्या म्हणजे बांगड्या. तर बांगड्या घालत असताना महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, बांगड्या या हातामध्ये तुम्ही काचेच्याच घालाव्या, मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नका. त्याचबरोबर बांगड्या घालत असताना एका हातामध्ये 6 आणि एका हातामध्ये 7 अशा बांगड्या घाला. लाखेची बांगडी जर शक्य असेल तर प्रत्येक हातामध्ये एक एक घालावी. बांगड्या घालत असताना त्या लाल किंवा हिरव्या घालाव्या, कारण त्या सौभाग्याचं प्रतीक आहे. पिवळ्या कलरच्या बांगड्या ह्या चुकूनही या दिवशी आपल्या हातामध्ये घालू नये. आता त्यानंतर पुढचं म्हणजे आपल्याला आपल्या केसामध्ये आपण जो गजरा लावतो, गजरा या वेळेमध्ये आपल्याला जाईचा चुकूनही आपल्या केसांमध्ये लावायचा नाही, कारण जे संक्रांती देवी आहे ना तर तिने वासासाठी जाईचं फूल जे आहे तर ते हातामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जाईची फुलं जी आहे तर ती पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायची आहे. त्याऐवजी तुम्ही मग गुलाब, मोगरा, चमेली, चाफा यासारख्या तुमच्याकडे जे काही फुलं असेल तर त्यांची जी फुलं आहेत त्यांचा गजरा जो आहे तर ते तुम्ही केसामध्ये घालू शकता किंवा माळू शकता. आता पुढची जी चौथी नंबरची वस्तू आहे ते म्हणजे आता तुम्ही म्हणाल की हळद, मग हळद ही पिवळ्या रंगाची असते, मग ती आपल्याला देवांना वापरायची आहे की नाही? तर बघा, हळद जी आहे तर ती आपल्याला वापरायची आहे, कारण की केशराचा टिळा देवीने लावलेला आहे. या दिवशी आपल्याला केशर वर्जित करायचं आहे. हळद ही आपल्याला वर्जित करायची नाही. हळद तुम्ही महिलांना हळदी कुंकू वापरताना जे करतो आपण त्यावेळेस ती हळद वापरू शकता, देवांना हळद लावू शकता, काही अडचण नाही. फक्त केशर जे आहे तर ते आपल्याला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य जे आहे तर ते करायचं आहे. अशा पद्धतीने या चार वस्तू ज्या आहेत तर त्या आपण वर्ज्य करायच्या आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्याला खीर जी आहे तर ती चुकूनही खायची नाही आहे, कारण देवीने भक्षण करण्यासाठी पायसम घेतलेला आहे. पायसमला आपल्याकडे खीर म्हणतात, त्यामुळे तांदळाची खीर, इतर कोणतीही खीर जी असेल तर ती चुकूनही या दिवशी तुम्हाला खायची नाही. शक्य असेल तर दूध जरी वर्ज्य केलं तरीही चालू शकतं. तर अशा पद्धतीने ह्या 4 ते 5 ज्या वस्तू आहे ना तर त्या आपल्याला या दिवशी वर्ज्य करायच्या आहे. आता त्यानंतर बघा, तुम्ही हळदी कुंकू नाही केले तरी चालेल, पण जर तुम्ही देवपूजा केली, स्वच्छ वस्त्र परिधान केले, कोणाचे वाईट विचार केले नाहीत, दान किंवा मदत केली तर हळदी कुंकू नसलं तरी दोष लागत नाही. शास्त्र सांगतं भावना आणि श्रद्धा महत्त्वाची आहे, केवळ विधी नाहीत. त्यामुळे संक्रांतीला सकाळी लवकर उठावे, स्नान करून देवपूजा करा, तिळगुळ खावा आणि गोड बोलावे, एखाद्या गरजू स्त्रीला दान करा, हिरवा लाल रंग परिधान करावा. संक्रांतीला भांडण करू नये, शिवीगाळ देऊ नये, रडणे, नकारात्मक बोलणे, घर अस्वच्छ ठेवणे, कोणाचा अपमान करणे या सर्व गोष्टी वर्ज्य कराव्या. स्त्रियांनी या दिवशी खास टाळायच्या काही चुका आहेत, त्यामध्ये तुम्ही रागवून बसणे, केस मोकळे ठेवून स्वयंपाक करणे, तुटलेली बांगडी घालणे, उदार वस्तू वापरणे या सर्व गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं आहे. संक्रांतीला उपाशी राहणे गरज नसताना हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला उपवास नसेल तर चुकूनही उपाशी राहू नका. संक्रांतीच्या दिवशी एक छोटा कपडा घ्या, त्यात हळद, तांदूळ, थोडासा गूळ ठेवा, देवासमोर ठेवून मनात इच्छा बोला. हा उपाय सौभाग्य, घरातील शांतता, अडचणी दूर करतो. हा उपाय जो आहे तर ते घरातील कोणतीही महिला पुरुष जे आहे तर ते करू शकतात. त्यानंतर त्याची पोटली बांधून जी आहे तर ती थोड्या दिवस घरात ठेवायची, नंतर पाण्यामध्ये तुम्हाला ती विसर्जित करायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय सूर्यदेव लिहायला विसरू नका. ही माहिती प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचवली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक स्त्रीला ही माहिती जी आहे तर ती उपयुक्त पडेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.